स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
आमच्या वार्डमध्ये काय झाले, आमचा प्रभाग झालाय अकरा.
हां,
अकरामधून आमच्याकडे ना दोन बालाढ्य उमेदवार आहे, ते जुनेच उमेदवार आहे, त्यांनी दहा दहा वर्ष भोगलेले आणि त्यात अजून तिघ जण उभे राहिलेत. वरती भेकेमाळ्यातून वगैरे वगैरे सगळ्या गोष्टीतून होतात. पण काय झालं माहिती का, इथून मागे दहा वर्ष त्यांनी सदस्यपद भोगलंय, आता तेच लढत आहे, त्यांच्यातही लढत आहे. इथून मागले आता हे नवीन उमेदवार आहे, आता नवीन उमेदवार चांगले उमेदवाराचं जर तिकीट कापलेलं गेलेलं आहे पक्षाकडून, ठीक आहे, आम्हाला पण मान्य आहे पक्ष, पण तुम्ही दहा वर्ष इथून मागल्या गोष्टीत आणि इथून पुढल्या गोष्टीत तुम्ही काय केले हे दाखवा. आज मोरडेवाडीत समजा बिल्डर लॉबी तयार झालेली आहे, आज मोरडेवाडीत एवढ्या एवढे अमानुष मोठमोठ्या बिल्डिंगी तयार झाल्यात, याचं तुम्ही काय याचं खंडन कुठं करणार? आज जर एवढी मोठी वसाहत तयार होतीये, आज शाळा बारीक पडती, मोरडेवाडीची शाळा आज एवढ्या म्हणजे एवढी लोक तयार म्हणजे असं बोलता येत नाही काय गोष्टी, एवढी वसाहत होती, लहान मुलं येतात शाळेत, ते रस्ता बारीक पडतोय अक्षरशः, शाळा सुटताना येताना वगैरे काय गोष्टीला, म्हणजे उद्या ऍक्सिडेंट प्रॉब्लेम, लहान मुलं वगैरे काय गोष्टी असा प्रॉब्लेम होत चालतो ना. मग त्याच्यामुळं कसं होतं की आम्हाला पण आज तुम्हाला आम्ही निवडून द्यायला तयार आहे, आम्ही काय नाही, पण काय प्रॉब्लेम झालाय माहिती का, का तुम्हाला दहा दहा वेळा दहा दहा वर्ष जर तुम्हाला जर प्रतिक्रिया द्यायची आणि दहा दहा वेळा तुमच्याच संघ राहायचं, हे चुकीचं होतं ना. तुम्ही एखाद्या वेळेस एखाद्याला दुसऱ्याला चान्स दिलेला काय अडचणच काय तुम्हाला? आणि ऑलरेडी तुम्ही ज्येष्ठ आहे ना, ज्येष्ठांना आम्ही कुठं नाही बोलतोय का कोणत्या गोष्टीला? हा, मग त्याच्यामुळे तुम्ही जे बोलेल ना, कसं होतं पत्रकार लोकांना, तुम्ही पण ह्या गोष्टी समजून घ्या का आपण दहा वर्ष एखाद्याला समजून घेतो, आम्ही लोक समजून घेतो तसं.
तुम्ही तुम्ही उमेदवार आहात का?
हा
उमेदवार कोण आहे तुम्हाला ते माहिती आहे का?
नाही, आम्ही उमेदवार नाहीये, आम्ही मतदार आहे.
हा, उमेदवार कोण आहेत माहिती?
आम्ही उमेदवार आहे ना आमच्याकडं, धनेश शेठ मोरडे, बाजीराव शेठ मोरडे, माझा चुलता आहे, माझा चुलत हो आमच्या वार्डामधून वरतून भेके मळातून आहे.
तुमच्या वार्डमधून ते उमेदवार आहेत.
हे सगळं जर ह्या जरच्या गोष्टी होत असेल तर मग ऐका ना, हे दोन चुलते, एक चुलता आहे, एक माझा भाऊ आहे, या सगळ्या गोष्टीत होत असेल आणि वरतून भेके मळातून दोन लोक आहे, संतोष संतोष काका असतील, परशुराम दादा असतील, या सगळ्या गोष्टी असतील. पण ह्या गोष्टी आम्हाला म्हणजे आज आम्हाला असं झालंय की आम्ही मतदार असून काय झालंय, एक एका ठिकाणी धनशक्ती, एका ठिकाणी असं झालंय आम्ही घरातले लोक आहे, म्हणजे धनशक्ती तर जनशक्ती असं नाही ना कंटिन्यू चालू शकत. म्हणजे तुम्ही प्रत्येक गोष्टीला जर सगळ्या गोष्टी घेत असाल तर ह्या गोष्टी आम्हाला परवडू शकत नाही ना.
आता उमेदवार तुमचे ती तीन उमेदवार सध्या जाहीर झालेले आहे असं कळतंय.
हम्म हम्म
आणि त्याच्यातून तुम्हाला पसंतीचा उमेदवार कोण वाटतो?
आम्हाला पसंत तुम्हाला जो अहवालात देईल का मोरडेवाडीत प्रभाग क्रमांक अकरा मध्ये का भविष्यात एवढी बिल्डर लॉबी करावी, एवढी वसाहत होईल, या वसाहतीची उपजीविका, उपजीविका म्हणजे एक मिनिट तुम्ही त्याला रस्त्याचा पाण्याचा प्रॉब्लेम, मुबलक प्रॉब्लेम जो तयार करत असेल तरच त्यांना उपजीविका. जर तुम्ही जर त्या प्रचारा यंत्रणेत तुमच्या जर यंत्रणेत जर तो देत असेल तरच आम्ही तुम्हाला पसंत करेन. आम्ही आमच्या चुलत्याचे नाव नाही घेत की आमच्या भावकीचे नाव नाही घेत की आमच्या चुलत भावाचं नाव नाही घेत, असं पण होऊ शकतं ना. जर तुम्ही अहवालात दिलं तर आम्ही त्यांना त्याला प्रतिक्रिया देईन ना तुमच्या सोशल मीडियामार्फत देईन का हा उमेदवाराच्या मागे आम्ही भरपूर उभे राहू शकतो.
हो, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की अहवाल जो सादर करेल तुमच्या सर्वांगीण विकासासाठी जो प्रयत्न करेल.
हम्म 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 हा सर्वांगीण. कारण की काय झालं, तुम्ही भरपूर दिवस घेतले, भरपूर दिवस घेतल्यानंतर तुम्ही पुढे काय करणार ना? तुम्ही दहा वर्ष आम्हाला असंच म्हणजे रात्र गेली दिवस आला, दिवस गेले रात्र झाली, यात यात यातच आमचे दहा वर्ष गेलेत. कारण काय गोष्टी बोलता येत नाही कोणत्या गोष्टीच्या.
मग आता जे उमेदवार उभे राहिलेले आहेत त्यांच्याबद्दल काय सांगाल किंवा त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
त्यांची पार्श्वभूमी काय माहिती का, काय करतात, तुमचं इलेक्शन आलं ना का तुम्ही इलेक्शन आधी दोन महिने प्रचाराला आमच्या जवळ येता, इलेक्शन निवडून आलं किंवा काय झालं ना त्याच्यानंतर एक पंधरा एक दिवस आमच्या जवळ राहता, त्याच्यानंतर काय होतं तुम्ही तुमचे व्यवसाय बघता, सगळं जनता वरती सोडून देता ना. मग आम्ही सर्वसाधारण लोक काय करतो, माझ्या मागे संतोष शेठ मोडे, संतोष शेठ मोडे, सर्वसाधारण जनतेची कवर काळजी घेणार ना. हा पण विषय ना. तुमच्या तुमच्यानुसार जर संतोष शेठ मोडे जर सगळं बघत असेल, सगळ्या गोष्टीचं चालत असेल, तर मग आता तो पण माणूस किंवा मी पण आम्ही कवर जनतेच्यासाठी जाटायचं ना. आम्ही तुम्हाला उमेदवार म्हणून निवडून दिलेल्या गोष्टी. हम्म
उमेदवार म्हणून निवडून दिलेल्या गोष्टी आहेत.
हा उमेदवार म्हणून.
आणि आता या ठिकाणी तुम्ही हे ज्या ठिकाणी तुमचा वार्ड आहे त्या वार्डमधून उमेदवार उभे राहिलेले आहेत, बरोबर?
हम्म हम्म हम्म
आणि त्या ठिकाणावरती ते येऊनही गेले असतील किंवा त्या ठिकाणी ते येते असतील.
ते
नगरपंचायतीची रणधुमाळी चालू झालेली आहे आता आता सध्या इलेक्शनचा कालावधी कालावधी आहे.
हो बरोबर. हम्म
मग आता बरेच बरेचसे आमिष दाखवली जातात किंवा या ठिकाणी काही
कसं होतं, जनतेला आमिषाला बळी, ते काय करतात आमिष बळी देतात किंवा इकडं तिकडं जातात वगैरे. हे आमिषाला बळी जनतेला काय होतं, पाच वर्ष भोगायला लागतं. एक मिनिट, हे पाच पाच दहा एक पंधरा दिवसाचा तो खेळ असतो, पंधरा दिवस पण खूप झाले याला, म्हणजे ते आमिषाला बळी. पण आता जनतेच्या भरपूर लक्षात आलेले हे पंधरा दिवसच आपल्या जवळ आहे. मी मगाशीच काय बोललो बाईटमध्ये, हे तीन महिने राजकारण करतात, समाजकारण कोणीच करत नाही राजकारणात. आणि ज्यावेळेस समाजकारण होईल ना तिथून पुढं समाजाचा आणि सर्वसाधारण माणसाचा विकास होऊ शकतो.
आणि हे विकास आलाय ना कुठल्याही गोष्टीत हा विकास झालाच पाहिजे प्रभाग क्रमांक अकरा मध्ये. आणि हे लोक कोणी आपल्याला कोणावरती राग रोष देश कोणावरती नाहीये.
तुमचं नाव सांगा आणि तुम्ही प्रभाग किती नंबर द्या.
मा मी माझा प्रभाग क्रमांक अकरा आहे, मी अमर मोरडे, काय नाही
ओके. आणि त्या ठिकाणी उमेदवार आता जाहीर झालेले आहेत.
झाले. आमच्याकडे उमेदवार दोन जाहीर झालेले, एक दोन तीन अपक्ष उमेदवार. आणि कसं झाले आता पक्षाची पण विटंबना, म्हणजे काय झाले हे राजकारण स्थानिक लेवलचं आहे, स्थायी याच्या लेवलचं आहे. आता इथं पक्ष बघ नाही, इथं कसं होणार आहे समाज माध्यमातून. आता काही लोक शक्तिबळ वापरतात, काही लोक पाठबळ वापरतात. यात काय होतं लोक भरडून जातात प्रत्येक गोष्टीला. आता मग बघूया आपण काय होतं जिथून पुढं होईल ना कोणत्याही गोष्टी, जर याला जो उमेदवार आहे ना त्याने मला असं म्हणणे, माझं सर्व मतदाराचं म्हणणे आहे का तुम्ही अहवाल द्या प्रचारात, कमी हे करणार आहे आणि काय करणार हे पहिले तुम्ही सांगा. आणि जे करणार आहे ना ते अहवालात टाका की असा असा विषय प्रभाग अकरा मध्ये तुम्ही करणार. माझं तिन्ही चारही उमेदवारांना डायरेक्ट म्हणणे आहे का जर जर ते होत असेल तर तुम्ही करा, नाही तर मग विषय सोडून द्या. मग तुम्ही कशाला आमच्या घरापाशी येता उमऱ्यापाशी, नाहीतर येऊ नका, आमच्याकडे येऊच नका. आणि सर्वसाधारण मी डायरेक्ट सांगतो का आमचं बालविजय गणेश मंडळ किंवा संतोष शेठ मोरडे असेल हे त्यांच्या संतोष शेठ मार्फत पण मी बोलतो, संतोष शेठ मार्फत मी पण मी बोलतो. इवन पार आमच्या माझ्या बरोबर आज मोरडेची वरचे लोक असतील किंवा खालचे लोक असतील, हा, कारण की आपली सगळी लोक आहे, आपल्या सर्व परिस्थितीतील लोक आहे, आपल्याला त्या गोष्टी करायच्या, आपल्याला समाजकार्य करायचे, आपल्याला राजकारण कोणत्याही गोष्टीचं करायचं नाहीये.
मग आता या ठिकाणी उमेदवार म्हणून पसंती कुणाला देता येईल किंवा काय करता येईल, काय सांगाल?
जो जो अहवाल देईन ना परफेक्ट, आता आजचं दुपारी तीन वाजेपर्यंत आहे, जो अहवाल जो देईन ना त्या अहवालात आम्ही बघन का तो उमेदवार कोणता आम्हाला एकटी वाटतो का तो अहवालानुसार आम्ही घेऊन टाकू. कसं होतं जे अहवालानुसार होईल ना, आता आम्ही काय बोलतोय, आम्ही हमी मागतोय तुमच्याकडं, तुम्ही आम्हाला अहवालात सांगा ना का मी हे करणार ते करणार आहे. आम्ही दहा वर्ष राहिलो की नाही तुमच्यापाशी, तुम्ही आम्हाला दहा वर्ष याच्यातच ठेवलं ना, झाकूनच ठेवलं की नाही दहा वर्ष तुम्ही आम्हाला. हं मग दहा वर्ष जर एवढं आमचं नाही आलं तर तुम्ही या अहवालात सांगा, म्हणजे आम्हाला तुम्हाला वर्षानुवर्ष तो अहवाल तुम्हाला मीडिया पुढे मी दाखवल ना. आम्ही सर्वसाधारण नागरिक कवर तुमच्या याच्यात राहायचं.
कोणत्याही गोष्टीला कवर शांततेत राहायचं. एकच आव्हान आहे तुमच्या चॅनल मार्फत का त्यांनी इलेक्शनला उभे राहिलेत, त्यांना पक्षाने तिकीट दिले हे आम्हाला मान्य आहे, किंवा कोणी अपक्ष राहील किंवा कोणत्या पक्षावर राहू दे, तुम्ही पक्षाने उतरलेत, आता तुम्ही राजकारणात उतरले, तुम्ही अहवाल घेतलाय, फॉर्म भरलाय, सगळं झालंय आज. त्याच्यानंतर एकच उप एकच गोष्ट सांगायची का उद्या तुम्ही प्रचाराला फिरताना अहवाल घेऊन फिरायचं, अहवालात सांगायचं का आम्ही ही प्रभाग अकरा मध्ये आम्ही आम्ही ही ही सोयीने ही सुविधा करू शकतो, एवढंच सांगायचं. आम्हाला बाकी कोणत्या गोष्टीचं काही घेणं देणं नाही.